गणरायाचं आगमन आणि विसर्जन यात खूप मोठा फरक आहे. पाहिलं मी, ज्यावेळी गणरायाचं विसर्जन करण्यासाठी मी ती गणरायाची मूर्ती छातीशी कवटाळून निघालो, त्यावेळी माझं मन भरून आलं, हृदय हेलावलं. काय करावं तेच कळत नाही आणि माझं असं का होतं तेही मला कळत नव्हतं. मी प्रत्येक वर्षी गणरायाची मूर्ती आणत होतो. कधी दीड दिवशी, कधी पाच दिवशी, कधी गौरीसोबत, तर कधी अनंत चतुर्थीच्या दिवशी विसर्जन करत होतो. पण यावर्षी मात्र काही कारणास्तव मला दीड दिवशी गणपतीचं विसर्जन करावं लागलं आणि मूर्ती आता ज्या पद्धतीनं मी घेतली आहे तशीच मूर्ती घेऊन मी विसर्जनासाठी निघालो होतो. खरंच डोळे माझे भरून आले. छातीशी कवटाळलेली मूर्ती जणू काही माझ्याशी बोलते. मला समोर दिसत होतं की सर्वांच्या घरात गणपती आहेत, कोणाच्या छोट्या मूर्ती आहेत, कोणाच्या मोठ्या मूर्ती आहेत, परंतु जरी छोटी मोठी मूर्ती अशी आपण गणना केली तरीसुद्धा गणाधीश सुख करता दुःख हरता विघ्न हरता तोच असतो. हे आज मला जाणवलं. मी हळूहळू मार्गक्रमण करत होतो. काही गणपती गाडीवर होते, काही गणपती लोकांनी डोक्यावर घेतले होते, परंतु माझी मूर्ती मात्र, माझ्या गणरायाची मूर्ती मात्र मी छातीशी कवटाळून घेऊन चाललो होतो. जसा जसा पाण्याचा डोह जवळ येत होता तसं माझं मन आणखीनच भरून येत होतं. थोड्याच वेळात माझा गणराया, माझ्या गणरायाला मी निरोप देणार होतो. खोल खोल अशा पाण्याच्या तळाशी ठेवून स्मृती मनात मी जागवणार, पुन्हा ती मला जिवंत ठेवायच्या होत्या. गणरायाच्या आरती चालू आहेत. आरती झाल्यानंतर मात्र मी पुन्हा एकदा पाण्याकडे, पाण्याच्या डोहाकडे मार्गक्रमण चालू केलं आहे. पाणी जवळ येतं आहे. हळूहळू माझं मन मला सांगतंय की अरे, मनोभावे पूजा केली, तू बरंच काही गणरायासाठी केलंस आणि आता मात्र या गणरायाचा निरोप घेतोयस. खरंच असं वाटत असतानाच माझे पाय पाण्याला लागले. मी गणरायाला घेतलं आणि गण गणरायाला घेऊन डोहाकडे निघालोय. जशी मूर्ती मी छातीशी कवटाळून आणली होती तशीच मूर्ती छातीशी कवटाळून मी पाण्यापर्यंत घेऊन गेलो आणि आता मात्र मी स्वतः पाण्यात उतरलोय, मूर्ती घेतली आहे आणि त्या खोल डोहाकडे निघालोय. आता मात्र या माझ्या गणरायाला मी पाण्याच्या खोल खोल तळाशी ठेवणार, त्याचा निरोप घेणार आणि त्याच्या स्मृती आठवत पूर्ण वर्षभर त्या स्मृती तशाच जिवंत ठेवणार. पुन्हा पुढल्या वर्षी माझा गणराया माझ्या घरी येणार.